या सगळं ऐकून तलाकून सलाकून आपल्याला सर्वांना निर्णय घेण्याची वेळ ही आता आलेली आहे. निर्णय जो घ्यायचा आहे, निर्णय जो घ्यायचा आहे तो तीन पातळीच्या विषयाला अनुसरून घ्यायचा आहे. एक आहे राष्ट्रीय स्तरावर, दुसरा राज्याच्या स्तरावर आणि तिसरा आपल्या लोकल स्थानिक लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर. केंद्रात काय आहे तर केंद्रामध्ये एक थापाड्या बसलेला आहे. थापाड्या म्हणजे काय तर इतक्या इतक्या इतकं फेकतो इतकं फेकतो की बैल गाभण आहे तर म्हणतो अहो 18वा महिना आहे. इतका लबाड बोलणारा माणूस, खोटारडा माणूस हा दिल्लीमध्ये बसलाय. प्रत्येक पंतप्रधान एक एक त्याची वेगळी ओळख आहे. फाउंडर ऑफ the nation हे नेहरूजींना म्हणतात, आयर्न लेडी इंदिरा गांधीला म्हणतात, जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्रींना म्हणतात, 21व्या शतकामध्ये आपल्याला घेऊन जाणारा माणूस म्हणून राजीव गांधींना बघतात, एक सभ्य सुसंस्कृत राजकारणी म्हणून अटल बिहारी वाजपेयींना बघतात. अर्थशास्त्रामध्ये आपल्या सगळ्यांची प्रगती करण्याकरता आपण मनमोहन सिंगला बघतो. मात्र आताचा जो पंतप्रधान आहे हा कशासाठी फेमस आहे?
फेकू.
ऐकू आलं नाही. कशासाठी? फेकू. असा फेकू आता नको. हे बेंबीच्या देठापासून ओरडणारा राष्ट्रीय स्तरावरचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि सर सलामत तो पगडी 50, लोकशाही टिकली तर भावांनो येणारा काळ आपला आहे. म्हणून लोकशाही टिकवण्याकरता राष्ट्रीय स्तरावर निर्णय घ्यायचा आहे. आणि राज्य स्तरावर काय बोलावं? 50 खोके घरफोडी करणारे, पोरं पळवणारी टोळी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेली आहे आणि या टोळीला कुठेतरी धडा शिकवण्याची वेळ ही आलेली आहे. म्हणून राज्य स्तरावर जी बिघाडी करून ठेवलेली आहे ती या महाविकास आघाडीच्या निमित्तानं आपल्याला दुरुस्त करायची आहे. भाग 2. आणि तिसरा जो आहे आणि काय आपले खासदार असं म्हणतात की 15 वर्ष झाले लोकसभेत आहे, हिंदीत बोला तर म्हणता की मैं पळता पळता गया भटकन पड्या आणि ऐसा पड्या की उठने को बहुत मेरे को कनार क्या आया. अरे दिल्लीत जायचं बाबा तर तुझं चार शब्द इंग्लिश बोल, हिंदी बोल, दाढी खजू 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 जवाई पाहुणा म्हणून किती आपल्या खांद्यावर हात मारून मारून किती आम्हाला अजून बनवशील. हे पहा, अरे काय पहा, आता बंद करा. कोणचं पण भाषण असलं कोणी पत्रकार विचारलं का तर हे पहा. अरे आता पाव पाव कटाळलो गड्या आम्ही तुला. संग्रामपूरला पाऊस नसला, आमच्या माया वाकाण्याचे लोक बसले, संग्रामपूरला पाऊस पडला तर मग तो तिथं काय, संग्रामपुरात काहीच पाऊस पडला नाही, मेहकरला पडला. आता मेहकरला जे काही पडतं ते मेहकरलाच किती दिवस आशिष आता बदोबद पाडायची भाषा करणार आहे. त्यामुळे कुठं पाऊस पडला हे बी धड सांगत नाही. आणि हा मोका माणूस आपण पाठवला, हा लोकसभेत कधी आपल्या समस्यासाठी यांना आवाज उघडेल बघितलं नाही. जो आपल्या काही कामाचा नाही त्याला मत आता आपल्याला द्यायचं नाही. या त्रिवेणी हा विषय आहे, खूप विषय आहे. 50 खोके एकदम विषय बी आहे. महाविकास आघाडीचं जे अंधारे ते आहे, आता ताई अपना भी आगे मोड़ यहाँ से उठने वाला है और आप किसको डसने वाला है, ये अपने को सबको दिखा देने का है. बस एवढंच आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी या नात्यानं या महाविकास आघाडीला विजयी करण्याचा संकल्प आपला सर्व आहे. नरुभाऊ खेडेकरांना करू हे आव्हान करतो, थांबतो, धन्यवाद.
पाण्याची बॉटल द्या एक.
धन्यवाद.